स्टेजवर कबीर मधुराचा हात सोडतो पण प्राईज घेऊन जाणाऱ्या मधुराच्या पाठमोऱ्या आकृतीकडे कबीर एकटक पाहत असतो ती तिच्या जागेवर जाऊन बसतोपर्यंत. मधुरा बसल्यावर तिच्या बाजूला आधीपासून बसलेली तिची मैत्रीण मेघना मधुराच्या उतरलेल्या चेहऱ्याकडे पाहून बोलते, मधू, एवढी का घाबरलीस त्याला? तो कबीर एवढा काय वाईट नाहीये आणि त्यांनी तुझी गावाकडे मदत केलेली पाहिले मी. मधुरा तिच्या चेहऱ्यावरचे घाबरलेले भाव लपवत खोटं खोटं हसत बोलते, नाही, कुठे घाबरले मी, नाही गं, मी का घाबरेन? मेघना बोलते, नक्की ना? मधुरा बोलते, हो गं, नक्की. बरं ठीक आहे बोलून मेघना कॉंग्रॅच्युलेशन बोलते. मधुरा thanks बोलते. मधुराच्या मनावर आलेलं दडपण मेघनाला कळत होतं पण तिला आता तिथे विषय वाढवायचा नव्हता. म्हणून मेघनाला शांत बसणं योग्य वाटलं. काही वेळातच प्रोग्राम संपला. मधुराने मेघनाला अक्षरशः ओढत ओढत नेतच तिथून पळ काढलेला. मेघना जाता जाता बोलते मधुराला, मधू, तुला आज काय झालंय, बिथरल्यासारखी का वागतेस? नाही, असं काही नाही, पण मला इथे एकही क्षण थांबायचं नाही, चल तू पटकन. खरंच आज तुझं डोकं ठिकाणावर नाही मधू. मेघना बोलते मधुराला. कबीरची नजर मधुराला शोधत असते पण मधुरा कबीरला दिसतच नाही. मग तो वैतागून निघून जातो. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, पाहिले नसतील तर कृपया पहा. रिचा यांनी तेजश्रीला समजावून तेजश्रीचा राग शांत करून तिला ऑफिसमध्ये परत येण्यासाठी तयार केलेलं. रिचा यांच्या शब्दाचा मान राखून तेजश्री पुन्हा ऑफिस जॉईन करते. तेजश्रीच्या मनात अजूनही असतंच कबीरसोबत तिचं लग्न व्हावं असं. आज रिचा कबीरसोबत त्यांच्या एंगेजमेंटबद्दलच बोलणार होत्या. रिचा घरी आल्यानंतर कबीरच्या येण्याची वाट पाहत उशिरापर्यंत जाग्या होत्या. कबीर आज लेट घरी आला, तो त्याच्या रूमकडे चालला होता तर रिचा बसलेल्या असतात हॉलमध्ये. त्या कबीरला आवाज देतात, कबीर, आलास तू? खूप लेट झालंय कबीर तुला. कबीर बोलतो, मॉम, तू एवढा वेळ जागी का आहेस? झोपायचंस ना? तुझीच वाट बघत होते मी, म्हणून थांबले. कबीर, मला बोलायचं आहे तुझ्यासोबत. मॉम, प्लीज आता नको ना. कबीर बोलतो. अरे कबीर, खूपच इम्पॉर्टंट आहे. रिचा बोलतात.
कबीर न थांबता मॉम सॉरी, प्लीज आता नको, उद्या बोलू आपण बोलून त्याच्या रूममध्ये निघून जातो. रिचा नाराज होतात पण कबीरच्या चेहऱ्यावरचा थकवा पाहून कबीर खरंच खूप थकलाय हे समजतं त्यांना. त्यामुळे त्यांनी कबीरला मागून आवाज नाही दिला. त्याही जातात झोपायला. दुसऱ्या दिवशी कबीर ऑफिसमध्ये आल्यावर त्याला कळतं तेजश्रीने पुन्हा ऑफिस जॉईन केलंय ते. तो त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून त्याच्या कामाला लागतो. त्याला कळलं होतं मधुरा मेघनासोबत मेघनाच्या वडिलांच्या म्हणजेच मिस्टर सबनीसांच्या ऑफिसमध्ये काम करते ते. त्याच्या डोक्यात आता मधुराविषयी विचार चालू होते. मधुराला कसं कामानिमित्ताने का होईना स्वतःजवळ आणता येईल याविषयी. मिस्टर सबनीसांशी जवळीक वाढवली तर हे करता येईल. त्याच्या शार्प डोक्याने विचार केला. तो लगेचच मिस्टर सबनीसांशी त्याची अपॉइंटमेंट फिक्स करायला सांगतो त्याचा सेक्रेटरी निलेश याला. कबीर जातो सबनीसांना भेटायला. तो स्वतः आपण काही डील एकत्र करू असं प्रपोजल ठेवतो सबनीसांसमोर. कबीरविषयी खूप काही ऐकून होते सबनीस. हा एक मेहनती आणि होतकरू बिझनेसमॅन होता हे सबनीसांना माहीत होतं. त्याच्यासोबत आपल्या मुलीला मेघनाला आणि तिची मैत्रीण मधुराला देखील काम करायला मिळेल हे लक्षात घेऊन मिस्टर सबनीस ओके ठीक आहे बोलून लगेचच तयार होतात. पण त्यासाठी कबीरची अट असते. डीलविषयी जे काही काम असेल ते माझ्याच कंपनीतून केले जाईल आणि त्यासाठी तुम्ही तुमच्या कंपनीतून दोन हुशार स्टाफची नेमणूक करा. कबीर बोलतो मला समजले की सिनियर कॉलेजच्या लास्ट इयरला मुंबईतून पहिली आलेली स्टुडंट तुमच्या कंपनीत काम करते. त्यांना पाठवलं माझ्या ऑफिसमध्ये कामासाठी तर उत्तम. बोलून कबीर निघून जातो. कबीर तर मिस्टर सबनीसांच्या मनातलंच बोलला होता. इकडे कबीरच्या मनात रुखरुख असते मधुराला पाठवतील का सबनीस त्यांच्या ऑफिसमध्ये? त्याचा निशाणा बरोबर लागतोय की नाही? पण अगदी बरोबर अंदाजात कबीर बोलला होता. मिस्टर सबनीस मेघना आणि मधुराला कबीरच्या ऑफिसमध्ये कबीरसोबत एकत्र कामासाठी पाठवायला तयार होतात.
त्यांनाही तेच हवं होतं. मेघनाकडून मधुराला जेव्हा समजतं कबीरच्या ऑफिसमध्ये कामासाठी जावं लागेल तेव्हा मधुरा स्पष्ट नकार देते. मेघना मधुराला समजावते, डॅडने सांगितले मग आपल्याला कबीरच्या ऑफिसमध्ये जावंच लागेल. ऑफिस कामाचा भाग आहे तो. नाहीतर डॅड रागावतील माझ्यावर खूप जास्त. कामाचा भाग म्हणून दोघेही कबीरच्या ऑफिसमध्ये जाण्यासाठी तयार होतात. कबीर तर त्याच्या ऑफिसमध्ये दुसऱ्या दिवशी मधुराच्या येण्याची आतुरतेने वाटच बघत असतो. मेघना आणि मधुरा दोघीही कबीरच्या ऑफिसमध्ये येतात. तेजश्री पाहते ऑफिसमध्ये दोघींना आलेलं. या दोघी कोण आल्या आहेत ऑफिसमध्ये? ती विचारत असते स्टाफला. तिला दोघींचे चेहरे दिसले नव्हते. पाठ होती त्यांची तेजश्रीकडे. म्हणून तेजश्री थोडं पुढे होऊन पाहते तर मधुरा आणि मेघना असतात त्या. त्यांना पाहून तर तेजश्रीचं डोकंच फिरतं. तिला दोघींचे चेहरे अगदी नीट आठवतात. त्यांना सबनीसांच्या पार्टीत तिने पाहिलेलं ते आठवतं तेजश्रीला. मधुराचा सुंदर चेहरा तेजश्री ठरवूनही विसरू शकणार नव्हती. कारण कबीरला त्या सुंदर चेहऱ्याकडे आकर्षित होताना पाहिलेलं तेजश्रीने आणि त्यामुळेच तेजश्री जल्लस झालेली खूप. या दोघी कबीरच्या ऑफिसमध्ये काय करतायत? स्वतःशीच पुटपुटली ती. ती रिचा यांच्या केबिनमध्ये चुगली करायला जाते लगेच. चुगली करून झाल्यावर रिचा येतात त्या दोघींना पाहण्यासाठी. मधुराला समोर पाहून रिचा रागाने फणफणतात. तशाच तडक कबीरच्या केबिनमध्ये जाऊन कबीरला जाब विचारतात, कबीर ही मोलकरीण मधुरा इथे काय करते? कबीर बोलतो, मॉम काही काय बोलतेस तिला तू? मुंबईतून फर्स्ट आले ती. तिला तू आपल्या कॉलेजमधून काढून टाकलंस म्हणून आपलं कॉलेज सेकंड रँकवर गेलं. मॉम तू मधुराला अजून मोलकरीण का बोलतेस? तिची मजबुरी म्हणून ती आपल्याकडे काम करत होती. तुला मधुरा मोलकरीण होती हे लक्षात आहे मॉम, पण तिने कॉलेजच्या फायनल इयरला टॉप केलंय हे नाही तुझ्या लक्षात? जाणूनबुजून तिचा तिरस्कार का करतेस मॉम तू? त्या दोघी सबनीसांच्या ऑफिसमधून आल्या आहेत. मिस्टर सबनीसांसोबत मी काही डील एकत्र साईन केलेत. आम्ही आजपासून एकत्र ऑफिशियल काम करणार आहोत. मॉम तुझ्या रागावण्याचा प्रश्नच येत नाही. ऑफिशियल काम करणार आहे हे ऐकून रिचा यांचा राग शांत होतो. त्या आता हलक्या स्वरात बोलतात, कबीर तरी ती मला आपल्या ऑफिसमध्ये नकोय.
तुला सबनीसांसोबत डील साईन करायची काय गरज होती? तेजश्रीचे वडील सूर्यवंशी सर ऑलरेडी आपले बिझनेस पार्टनर आहेत. कबीर बोलतो, मॉम, सूर्यवंशी सरांशी पार्टनरशिप कंटिन्यू करायची की नाही यावर माझा आणि डॅडचा विचार चालू आहे. रिचा बोलतात, काय? आता हे काय तुमच्या दोघांच्या डोक्यात चालू झालंय नवीन? तेजश्री आले ऑफिसला हे ठाऊक आहे ना तुला? त्या सर्वंटचं इथे असणं तिला नाही आवडणार. तेजश्रीला नाही आवडत त्याचा माझ्याशी काय संबंध? कबीर मॉमला बोलतो. असं कसं बोलू शकतोस तू कबीर? तुझा संबंध नाही तर कोणाचा संबंध आहे? अरे तिला खूप समजावून मी पुन्हा ऑफिस जॉईन करायला सांगितले आणि आता तिला समजलं की तू त्या सर्वंटसोबत एकत्र डीलवर काम करत आहेस तर तिचा पारा चढेल. तेजश्रीचा पारा चढेल की नाही ते माहीत नाही, पण आता मात्र आपल्या कबीरचा चांगलाच पारा चढलेला होता. मॉम, सर्वंट काय चालवलंयस? तिचं नाव मधुरा आहे आणि ती आता आपल्याकडे सर्वंटचे काम करत नाही. सो प्लीज मॉम, कृपा करून तू तिला सर्वंट बोलणं थांबव अगोदर. कबीरचा चढलेला पारा पाहून रिचा तिथून तणतणत निघून जातात. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.